शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वळसंग येथे पहिल्याच दिवशी विद्यार्थी यांचा जल्लोष व उत्साह. वळसंगमधील सर्व विद्यार्थी आणि पालकांना कळवण्यात आनंद होतो की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी आपली शाळा आज सोमवार दिनांक 16/6/2025 रोजी पासून नियमितपणे सुरू आहे. शाळा पूर्वतयारीसाठी आम्ही शिक्षक, पालक आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष 13 जूनपासून शाळेत येत आहोत. शाळेच्या पहिल्या दिवशी मोफत पाठ्यपुस्तक वाटप होणार आहे. तसेच शाळा प्रवेशोत्सव आणि इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे नवागतांचे स्वागत असे स्वागत प्रवेशोत्सव साजरा होणार आहे. आज पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना वळसंग गावचे सुपुत्र, शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रातून सेवानिवृत्त झालेले सेवानिवृत्त केंद्रप्रमुख श्री भीमू ज्योत्याप्पा पुजारी सर यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांसाठी गोड लॅपशी व भात आमटी असा रुचकर जेवण देण्यात येणार आहे. आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने व्हावी ही आमची इच्छा आहे. सोबत सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच देखील नव्या वर्षात विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी तयार आहेत. तरी शाळेच्या पहिल्या दिवशी आपण सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्या दिवशी शाळेत येऊन आपला आनंद वाढवून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहाने करावी. परगावी मावशी, मामा, आजी, आजोबा, आजोळी किंवा नातेवाईक यांच्याकडे गेला असाल तरी आजच निघून या, असे आवाहन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वळसंग मुख्याध्यापक व सर्व शिक्षक स्टाफ, जिल्हा परिषद शाळा वळसंग यांनी आवाहन केले. यावेळी उपस्थित विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.